आज मी तुम्हाला सांगणार आहे एक्झॅक्टली I V F मध्ये आम्ही काय करतोय पाच सोप्या सिम्पल स्टेपमध्ये. स्टेप नंबर वन, आपण ज्या पेशंटचा I V F करायचंय तिला मेडिकेशन देतो, म्हणजे इंजेक्शन देतो दहा दिवस सलग, जेणेकरून तिचे मॅक्सिमम अंडे तयार होतील. स्टेप नंबर टू, आता हे तयार झालेले अंडे आपण तिला भूल देतो आणि शरीराच्या बाहेर काढतो. स्टेप नंबर तीन, ह्या अंड्यापैकी जे चांगल्या क्वालिटीचे म्हणजे जे एम टू साईट म्हणतो त्याच्याबरोबर पुरुषाच्या सिमेनचं और स्पर्मचं मिलन घडवून आणायचं. स्टेप नंबर चार, असे मिलन घडवून आणलेले अंडे ज्याला आपण एम्ब्रिओ म्हणतो हे शरीराच्या बाहेर तीन दिवस और पाच दिवस वाढवायचे. आणि स्टेप नंबर पाच म्हणजे एम्ब्रिओ ट्रान्सफर, असे तीन दिवसाचे और पाच दिवसाचे दोन किंवा तीन एम्ब्रिओ त्या स्त्रीच्या गर्भाशयात सोडायचे. सो अशाच उप उपयुक्त माहितीसाठी आजच आमचं यूट्यूब पेज लाईक करा आणि कॉमेंटमध्ये तुमचे आणि काही प्रश्न असतील तर आम्हाला कळवा. नमस्कार.